Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या म्हणजे 11 जानेवारीला आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. म्हणजे यंदा आपल्याला 5 गुरुवार करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं होतं, पण ह्या दिवशी आली आहे सर्वात मोठी अमावास्या आणि म्हणूनच ह्या दिवसाचं महत्त्व अजून जास्त वाढलेलं आहे. पौराणिक मान्यतानुसार मार्गशीर्ष महिन्यातील अमावास्येला लक्ष्मीची पूजा करून व्रत केल्याने पापांचा नाश होतो. अमावास्यामुळे या दिवशी स्नान, दान आणि इतर धार्मिक कार्यही केली जातात. मार्गशीर्ष अमावास्याला पितरांना तर्पण आणि अर्पण करायची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या पूजेने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी तर्पण आणि पिंडदान देण्याचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष अमावास्याचे व्रत केल्याने प्रत्येक समस्या संपून जीवनात सुख समृद्धी येते. पौराणिक शास्त्रानुसार या दिवशी पूजा केल्याने पितृदोष दूर होतो आणि पितरांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी राहते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला ह्या 5 दिव्यांचं दीपदान आवर्जून करायचं आहे. ते कुठे करायचं आहे, कसं करायचं आणि ते दीपदान करताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे ह्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण हे दीपदान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्या आपल्याला धनधान्याची कधीही कमतरता होणार नाही. अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तुळशीसमोर दिवा लावला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे वास्तुदोषही निर्माण होत नाही. आपल्या घरावर येणारं संकट सगळ्यात पहिला तुळशी मातेला माहिती पडतं आणि म्हणूनच बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की काही घरांमध्ये अतिशय बहरलेली तुळस असते. ती का असते? तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि म्हणूनच ती तुळस देखील अतिशय बहरलेली असते. पण काही घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर तुळस जी आहे ती लावली का लगेच कोमजून जाते, पुन्हा नवीन लावली का पुन्हा ती सुकायला लागते. तर ते का होतं? तर त्या घरामध्ये कोणतं तरी मोठं संकट येणार आहे किंवा आलेलं आहे. आणि म्हणूनच जर अशा गोष्टी तुमच्याबरोबर सुद्धा घडत असतील किंवा झाल्या असतील तर आवर्जून हा जो उपाय आहे तो नक्की करा. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण तो त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दुःख, दारिद्र्य हे निघून जाणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल आपल्या घरामध्ये कटकटी होतात, विनाकारण भांडणं होत असतात, पैसा तर खूप येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही आहे. तर ही जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होण्याकरता आणि त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख जे आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजे पाचवा गुरुवार. त्याचबरोबर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातली अमावास्या. अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. हा दोन्ही तिथींमध्ये जे आहे माता लक्ष्मीची पूजेला सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्याचबरोबर तुळशीच्या पूजेला सुद्धा खूपच महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्या उद्या सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजा करायची आहे, श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं. जर तुम्ही पूजा मांडत असतील, व्रत करत असतील तर तुमची पूजेची मांडणी जशी तुम्ही दर गुरुवारी करता त्याच रीती तुम्हाला करायची आहे. आणि जर तुम्ही नाही जरी मांडत असतील पूजा तरी तुम्हाला जे आहे माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिच्यासमोर आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. आणि संध्याकाळी आपला हा उपाय जो करायचा तो प्रदोष काळामध्ये करायचा, म्हणजे ज्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ह्या वेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास हा होत असतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला 5 कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. कणकेचे दिवे कसे करायचे सगळ्यात पहिला ते सांगते. कणकेला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि ते आजच्यापासून आपल्याला 5 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात घालायची आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूप घालायचं आहे. कारण कोणताही उपाय जो आपण धन प्राप्ती करता, मनोकामना पूर्ण करण्याकरता किंवा इच्छापूर्ती करता करतो त्याच्यामध्ये नेहमी जे आहे गाईचं तूपच घातलं जातं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची, प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग एक वेलची असं आपल्याला टाकून घ्यायचं. फक्त ज्या वेलची आणि लवंग आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किडलेल्या नसाव्या. कारण कोणत्याही उपायामध्ये जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्या उपायसुद्धा आपल्याला चांगला परिणाम हा देत असतो. आता आपल्याला हे दिवे घेऊन आपल्या घरामध्ये जिथे तुळशी वृंदावन असेल तिथे जायचं आहे आणि हे दिवे आपल्याला तुळशीजवळ ठेवायचे. पण दिवे ठेवायच्या अगोदर आपल्याला त्याला आसन द्यायचं, म्हणजे आपल्याला थोडीशी तांदळाची रास करायची आहे आणि त्याच्यावर प्रत्येक एक एक हा दिवा ठेवायचा. तुळशीच्या सगळ्या बाजूने गोलाकारमध्ये आपल्याला हे दिवे ठेवून घ्यायचे आणि ते दिवे तिथे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती जे आहे 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा. आता जर तुमच्या या तुळशीभोवती फेऱ्या मारायला जागा नसेल तर मग काय करायचं, मग स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करून आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दुःख, दारिद्र्य दूर करून माझ्या घराची, माझ्या पतीची, माझ्या मुलांची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. येणारं वर्ष आमचं सुख समृद्धीचं गेलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला माता तुळशीला प्रार्थनाही करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी हे दीपदान तुळशीजवळ करायचं आहे. आणि जेव्हा ह्या दिव्याखालचे जे तांदूळ आहेत, म्हणजे आपण दिवे प्रज्वलित केल्यामुळे तिथे छोटे छोटे किडे येणार आहेत आणि हे किडे जे आहेत हे दिवे आणि त्याचबरोबर हे तांदूळ आहेत हे खाणार. तर हे खाल्ल्यामुळे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. आणि धनाची देवी जर आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची अडचणी ह्या येणार नाहीत. म्हणून उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हे 5 दिव्यांचं दीपदान आवर्जून करायचं. प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.